चालू हंगामात विना कपात पहिली उचल तीन हजार सातशे एकावन्न रुपये द्या, राजू शेट्टी. जयसिंगपूर येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चोवीसावी ऊस परिषद, सरकार आणि कारखानदारांवर कडवी टीका. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जयसिंगपूर येथे गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी चोवीसावी ऊस परिषद उत्साहात पार पडली. या परिषदेला संघटनेचे प्रमुख आणि माजी खासदार राजू शेट्टी उपस्थित होते. यावेळी ऊस दर, एफ आर पी, काटामारी, रिकव्हरी चोरी तसेच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरून शेट्टींनी राज्य सरकार आणि साखर कारखानदारांवर जोरदार टीका केली. या परिषदेत एकूण अठरा ठराव मंजूर करण्यात आले. यामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयाच्या अधीन देण्यात यावी, सरकारने दिलेले कर्जमाफीचे वचन तातडीनं पाळावे, साखर कारखान्यांचे काटे ऑनलाईन करावेत आणि एच आयच्या आधारे रिकव्हरी चोरीवर नियंत्रण आणावे अशा मागण्या करण्यात आल्या. तसेच केंद्र सरकारने साखरेची आधारभूत किंमत पंचेचाळीस रुपये प्रति किलो निश्चित करावी, इथेनॉल दरात पाच रुपये प्रति लिटर वाढ करावी आणि कृषी निविष्ठांना जी एस टीच्या कक्षेतून वगळावे अशी मागणी शेट्टींनी केली आहे. उच्च न्यायालयाच्या एकरकमी एफ आर पी निर्णयाविरोधातील याचिका मागे घ्यावी तसेच कोल्हापूर खंडपीठास मंजुरी दिल्याबद्दल सरन्यायाधीशांचे अभिनंदन करण्यात आले. शेट्टी यांनी पुढे सांगितले की तोडणी आणि वाहतूक खर्चात शेतकऱ्यांची लूट थांबवावी, साखर कारखान्यांच्या गाळप क्षमतेत अनावश्यक वाढ थांबवावी, खरीप पीक खरेदी तातडीनं सुरू करावी तसेच वन्य प्राण्यांच्या नुकसानीसाठी भरपाई वाढवावी, शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प रद्द करावा असा ठराव मंजूर करण्यात आला. तुटलेल्या ऊसाला एफ आर पी प्लस दोनशे रुपये देण्यात यावेत आणि चालू हंगामात विनाकपात पहिली उचल तीन हजार सातशे एकावन्न रुपये प्रति टन देण्यात यावी अशी ठाम मागणी या परिषदेत करण्यात आली. या परिषदेला महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील हजारो शेतकरी उपस्थित होते. शेवटी शेट्टी यांनी इशारा दिला की शेतकऱ्यांचे प्रश्न न सोडवल्यास स्वाभिमानी निर्णायक लढा उभारेल.
गेल्या वर्षभरामध्ये साखरेचे भाव जवळपास स्थिर राहिलेले आहेत. सरासरी तीन हजार आठशे रुपये क्विंटलनं साखर विकलेली आहे. त्यामुळं गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला जी एफ आर पी दिली आहे त्याच्यावर अधिक दोनशे रुपये द्यावेत. आणि यावर्षी एकूण ऊसाचं उत्पादन लक्षात घेता केंद्र सरकारचं इथेनॉल संदर्भातलं धोरण, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील एकूण स्थिती लक्षात घेता यावर्षी वर्षभरामध्ये साखरेचे भाव चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये ह्या लेवलला असणार आहेत. या साऱ्याचा हिशेब करता आणि एकूणच या परिसरामध्ये विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातल्या सा साखर कारखान्यांना जो ऊस पुरवठा केला जातो त्याची रिकव्हरी लक्षात घेता सदतीसशे एकावन्न रुपये विनाकपात एक रकमी द्यायला काही हरकत नाही, कारण एका कारखान्याची एफ आर पीच बसते स सदतीसशे तेरा रुपये. आम्ही काय त्याच्यामध्ये तीस चाळीस रुपये जास्त मागितलेले आहेत आणि तशी स्थिती यावर्षी आहे. एकरी ऊसाचं उत्पादन हे आठ ते दहा टनांनी घटलेलं आहे, म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस हजार रुपयाचं एकरी नुकसान झालेलं आहे. निस नुकसान भरपाईच्या कुठल्याही निकषामध्ये ते बसत नाही, म्हणजे ते थेट शेतकऱ्याला सोसावं लागणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पावसामधनं वाचलेलं पीक एकच आहे, ते म्हणजे ऊस, आणि त्याला सदतीसशे एकावन्न रुपये मिळाला पाहिजे. आणि म्हणून आमच्यावर नेहमी आरोप होतो की आम्ही तोंडावर आंदोलन करतो. आम्ही प खरं तर सीझन एक नोव्हेंबरला चालू होणार आहे, पंधरा दिवस आधी आम्ही ऊस परिषद घेतलेली आहे, परत त्याच्यामध्ये आम्ही दहा दिवस वाढ केलेली आहे. पंचवीस दिवस कारखानदारांना विचार करायला वेळ दिलेला आहे. एक तर एक रकमी तर सोडणारच नाही, कारण हायकोर्टाचाच निकाल आहे. परंतु सदतीसशे एकावन्न जर स्पर्धा टाळायची असेल, कारण याच्यामध्ये कमी रिकव्हरी असणाऱ्यांना ऊस मिळणार नाही, त्यामुळे स्पर्धा टाळण्यासाठी सगळ्या कारखानदारांनी सदतीसशे एकावन्न रुपयाची पहिली उचल द्यावी, ही आमची भूमिका आहे.
Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.